रेनगरच्या सभासदांना स्वयंरोजगार आणि त्यांच्या मुलांना रोजगार मिळवून देण्याची ग्वाही माजी आमदार नरसय्या आडम यांनी निर्धार मेळाव्याप्रसंगी दिली आहे.
सोलापुरातील असंख्य बेघरांना हक्काचं घर देण्यासाठी आणि शहर झोपडपट्टीमुक्त करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा करून सोलापुरातील 30,000 असंघटित कामगारांना पंतप्रधान आवास योजना शहर भाग अंतर्गत गृहनिर्माण प्रकल्प राबवून रेनगरच्या माध्यमातून सहकार तत्वावर परवडणाऱ्या दरात लाभार्थ्यांना पहिल्या टप्प्यातील 15,000 घरं 19 जानेवारी 2024 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हस्तांतरित करण्यात आली. हा सोलापूरच्या इतिहासात सुवर्णक्षण ठरला. दरम्यान केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध स्वयंरोजगार योजनांद्वारे लाभार्थ्यांना स्वयंरोजगार मिळेल असं प्रयोजन तयार असून आगामी विधानसभेत भरघोस मताधिक्यानं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या उमेदवाराला पाठवावं असं भावनिक आवाहन रेनगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केलं.
हम बैंक वाले पास गए, बाबा 2 लाख रुपए हमको कम पड़ रहा है, सरकार 2.5 लाख सब्सिडी दे रही है, हमें 2 लाख कर्जा दो. बैंक वाले क्या बोले? गरीब लोग जिनके नाम पर जमीन नहीं, जिनके पास सात बारह नहीं, जिनके पास रखने को गहने नहीं है, वो बैंक वाले को मैं बोला है, अरे हमारा जो मकान बन रहा है वहां वो सरकार ने कीमत निकाला, वो मकान का 10 लाख रुपए सरकार ने निकाला है, हम वो देने को तैयार है. बैंक वाले तैयार हुए. मैं खाजगी बैंक में गया.
रविवारी कुर्बान हुसेन अल्पसंख्याक महिला कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं सभासदांचा निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी आडम मास्तर बोलत होते.